शिरोळ तालुका उबाठा गटाचा राजर्षी शाहू विकास आघाडीला जाहीर पाठिंबा. शिरोळ तालुका शिवसेना उबाठा गटाकडून जयसिंगपूर, शिरोळ आणि कुरुंदवाड नगर परिषद निवडणुकांमध्ये आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या नेतृत्वाखालील राजर्षी शाहू विकास आघाडीला अधिकृत पाठिंबा जाहीर करण्यात आला. उबाठा गटाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांची भेट घेऊन हा निर्णय जाहीर केला. या भेटीत उबाठा गटाने विकासाच्या राजकारणाला पाठिंबा देण्यासाठी हा निर्णय घेतला असून आगामी निवडणुकीत राजर्षी शाहू विकास आघाडीचे उमेदवार यांना सर्वतोपरी मदत करू असा विश्वास व्यक्त केला. यावेळी माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे, शिवसेना जिल्हा संघटक चंगेज खान पठाण, माजी जिल्हा प्रमुख वैभव उगळे, माजी नगरसेवक जवाहर पाटील, दीपक गायकवाड, उदय डांगे, चंद्रकांत जंगलात, बाबासाहेब सावगावे, दत्तात्रय कामत, अजित देसाई यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.